Keep the yourself at the top of your to do list. स्वतःला प्राधान्य द्यायलाच पाहिजे, कारण आवडीच्या आपल्या आवडीच्या व्यक्तींसाठी आपल्याला नेहमी असं वाटतं की काहीतरी करायचं आहे, सतत त्यांच्यासाठी आपल्याला चोवीस तास उपलब्ध राहायचं आहे. मग कधी कुठेतरी चुकून आपण एखादी गोष्ट करतो आणि क्षणात अपराधीपणा येतो, किंवा गरज नसताना गरज नसताना असे काही लोक असतात ज्यांना तुम्हाला कमीपणा द्यायचा असतो, ते आवर्जून उपदेशाचे डोस पाजायला येतात की तू स्वार्थी आहेस, तुझं चुकलं, तू स्वतःचाच विचार केलास. तर अशा वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा सख्यानो, आवडीच्या व्यक्तींसाठी, जवळच्या तुमच्या आवडीच्या व्यक्तींसाठी चोवीस तास तुम्हाला उपलब्ध राहायचं आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. मग तुमच्यामध्ये ती एनर्जी टिकवून ठेवायला नको, तुम्ही स्वतः रिचार्ज असायला नको. म्हणूनच स्वतःला प्राधान्य देणं गरजेचं आहे आधी. त्यासाठी तुमचा छंद जोपासा, तुमचं कोणतंही क्षेत्र असेल त्यात कार्यरत कर राहा, पण स्वतःचा आनंद शोधा, स्वतःला वेळ द्या.